नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रागिनीला भानुशालीचा मेसेज आलेला असतो आणि त्यात लिहिलेलं असतं की आकाशला अडकवण्याची आज पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि आकाशच्या आयुष्यातला आजचा काळा दिवस असेल. हे ऐकल्यानंतर आता रागिनी हसायला लागते आणि म्हणते की झाली, आता आकाश पूर्णपणे अडकणार आणि भूमीचं सगळं तोंड बंद होणार. आता ती विचार करू लागते की लवकरात लवकर आता मला हे सगळं काहीतरी केलं पाहिजे आणि पूर्णपणे आकाशचं ऑफिसमधलं स्थान जाणार आणि त्याला अरेस्ट होणार. आणि त्याच वेळेला ती समोर भूमीला बघते आणि तिच्या हातातला मोबाईल खाली पडतो आणि ती दचकते. त्याच वेळेला भूमी देखील तिच्याकडे पाहतच राहिलेली असते. आत्याचं हे सगळं काय बोलणं आहे याकडे तिचं काही लक्ष जात नाही, मात्र मोबाईल पडलाय हे तिला कळतं आणि ती मोबाईल घेण्यासाठी म्हणून खाली वाकते. पण त्याच मोबाईलमध्ये भानुशालीचा मेसेज स्क्रीन ओपन असते, म्हणूनच आता पटकन रागिनी तो फोन तिथून खालून खेचून घेते. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते की काय झालं आत्या? तेव्हा ती म्हणते की नाही गं, असं विचार करता करताना फोन खाली पडला, बाकी काही नाही. मग आता भूमी म्हणते की आत्या, मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. ती म्हणते की बोल ना बाळा, काय झालं आणि हे तू दूध इथे का घेऊन आलीस? मी आले असते ना सगळ्यांबरोबर खाली नाश्त्याला. तेव्हा ती म्हणते की नाही, तुम्ही आला नव्हतात ना म्हणून मी इथे घेऊन आले, पण मला एक बोलायचं होतं, माझ्या डोक्यात एक गोष्ट चालू आहे. तेव्हा रागिनी म्हणते की बोल ना, काय झालं? ती म्हणते की आत्या, काल नरहरी बुवांनी जे कीर्तन केलं त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की मला काही गोष्टी आठवल्या, पण एक गोष्ट अशी आहे त्यामध्ये तुम्ही मला म्हणालात की आकाश आणि मी पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये भेटलो जेव्हा मी ॲडमिट होते, पण खरं तर जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये भेटले ना तेव्हा मला आकाश काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत होता. तो मला म्हणत होता की काही गोष्टी आहेत त्या तू आठवण्याचा प्रयत्न कर. तो माझ्यासमोर आला तेव्हा तो अनोळखी वागत नव्हता, तो असा वागत होता जसं काही तो मला खूप आधीपासूनच ओळखतो. आणि मग जेव्हा तो समोर आला तेव्हा म्हणाला की भूमी, तू काही गोष्टी मागे आठवण्याचा प्रयत्न कर, मला काहीच आठवत नव्हतं, मला तो अनोळखी वाटत होता. आता मला असं वाटतंय त्या कीर्तनानंतर की आमच्यात त्यावेळेला माझं जे ॲडमिट होणं होतं त्याच्या अगोदरही आमच्यामध्ये काहीतरी नातं होतं आणि त्याच गोष्टी मला आठवत आहेत. म्हणजेच माझे ज्या वेळेला ॲक्सिडेंट झालं मला बाबांनी सांगितलं की तुझ्याबरोबर कशाप्रकारे अपघात झाला आहे, पण त्याच्या अगोदरही आकाश आणि माझं असं वेगळं आयुष्य असेल का आणि ते मला आठवतंय का, असं सगळं वाटतंय. तेव्हा रागिणी म्हणते की अगं नाही बाळा, तुला असं का वाटेल? खरं तर आकाश आणि तू त्यावेळेला पहिल्यांदाच भेटला होतात ना, मग अगोदरच्या गोष्टी तुला कशा काय आठवतील? तू जरा कशाला इतका विचार करतेस? मी तुला कालच सांगितलं होतं की या गोष्टींचा जास्त विचार करू नको, याने तुला खूप जास्त त्रास होईल आणि तू या गोष्टींचा विचार करणं आता सोडून दे आणि तू तुला कशाला त्रास करून घेतेस आणि सोबत आकाशलाही त्रास होईल. तेव्हा ती म्हणते की नाही आत्या, मला हे जरा काहीतरी वेगळंच प्रकरण वाटतंय. तेव्हा रागिनी आता तिला बेडवर बसवते आणि म्हणते की शांत हो, आणि मला एक गोष्ट सांग बघू, जर ही गोष्ट अशीच असती, आकाश आणि तुझी अगोदरपासून ओळख असती, तर तुझ्या घरच्यांनी ही गोष्ट तुझ्यापासून का लपवली असती? तुझे बाबा, आई, त्याचप्रमाणे पौर्णिमा, मानसी यांनीही तुला ही गोष्ट सांगितलीच असती ना. कोणी ही गोष्ट सांगितली नाही याचा अर्थ असाच आहे ना की असं काही नसणार जे तुला वाटत आहे. तेव्हा ती म्हणते की हो, बाबांनी मला अपघाताविषयी सांगितलं आहे खरं, पण ज्या गोष्टी आहेत ना त्या माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. तुम्हाला माहिती आहे, मी काल त्या कीर्तनानंतर माझ्या मेंदूला ताण दिला तेव्हा मला एक मोठा असा आवाज ऐकू आला आणि त्या आवाजाचा संबंध हा बॉम्ब ब्लास्टशी होता आणि नेमका ब्लास्ट कसा होतो तसा जोरात आवाज झाला. त्यावेळेला त्या रागिनी म्हणते की भूमी, आता मात्र मी तुझ्यावर रागवेन हा. तुला आम्ही सगळेजण किती सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्याचा जास्त विचार करू नकोस, तुला त्रास होतो, तुला त्यामुळे किती त्रास सहन करावा लागतो आणि तू आजारी आहेस हे तुला सांगितलेलं असूनही तू विचार करत नाहीस, आता मी चिडणार तुझ्यावर, असं म्हणून ती तिच्यावर दरडावते. पण नंतर मानसी येते आणि म्हणते की प्लीज जरा खाली चला ना दोघी, खाली एक प्रॉब्लेम झाला आहे मोठा. म्हणून भूमी म्हणते की काय प्रॉब्लेम झाला आहे, आणि ती पळत पळत खाली जाते. आणि रागिनी पण आता त्यावेळेला खुश होते, कारण तिला माहीत असतं की तिनेच हे सगळं प्लॅनिंग केलेले आहे. नंतर आता आकाशला ऑफिसमधून फोन येतो. आकाश म्हणतो की हे बघ अभिजित, एक काम कर, आता थोडा वेळ ती ऑफिसमधली सिच्युएशन हँडल कर आणि राजा काकालाही सांग मी आता लगेचच निघतोय, मी आणि अथर्व. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की काय झालं आहे आकाश? तेव्हा आकाश म्हणतो की ऑफिसमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची रेड पडली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आपण टॅक्स वगैरे भरला नाही. आकाशला आजी म्हणते की बाळा, पण आपण सगळं नीट तर करतोय ना? तेव्हा आकाश म्हणतो की हो अगं आजी, आपण सगळं व्यवस्थित करतोय, पण काय माहिती काय झालं. तेव्हा मग लगेच पुढे आजी म्हणते की आपलं असं कोणी दुश्मन आहे का तिथे, किंवा कोणी दुसरं क्लायंट ज्याला असं वाटतंय की आपण अडकावं? तेव्हा आता आकाश म्हणतो की नाही नाही, असं काहीच नसणार आहे, कारण काय ना आपण सगळ्यांशी व्यवस्थित संबंध ठेवून आहोत आणि आपला रेकॉर्डही एकदम क्लीन आहे, पण तरीही मी बघतो काय झालं असेल ते, कदाचित चुकूनही हे घडू शकलं असेल. त्यावेळेला आजी म्हणते की देवी योगेश्वरी, हे नवीन आता कोणतं संकट तू आमच्यावर आणलं आहेस, नेमकं काय घडणार आहे असा विचार ती करत असते. त्याच वेळेला आता आकाश म्हणत असतो की हरकत नाही, मी जाऊन बघतो आणि प्लीज तुम्ही कसलीही चिंता करू नका, काही टेन्शन घेऊ नका, आपण जर काहीच केलेले नाही तर आपल्याला घाबरण्याची काहीच गरज नाही, तुम्ही शांत व्हा. त्याच वेळेला भूमी म्हणते की आकाश थांब, मी पण तुझ्याबरोबर येते. तेव्हा आता लगेच आत्या म्हणायला लागते की अगं भूमी कशाला, तुला बरं वाटत नाही आहे ना? तेव्हा भूमी म्हणते की नको, मला जायला हवं, तिथे काय होते नेमके ते बघितले पाहिजे. आता आजी देवी योगेश्वरीला हात जोडत म्हणते की देवी सगळं काही व्यवस्थित कर, माझ्या ऑफिसला काही होऊ देऊ नकोस. तर इथे रागिनी विचार करते की झालं, आता आकाश पूर्णपणे अडकणार. भानुशाली खरंच तुम्ही मस्त फिल्डिंग करून ठेवलेली आहे. तर इथे लोंढेकर आणि त्याची माणसं ही ऑफिसमध्ये धाड टाक, सगळ्या फाईल्स वगैरे खाली पाडवतात आणि नंतर मग आता तितक्यात आकाश हा लांबून येतो आणि आकाश म्हणतो की हे सगळं काय चालू आहे. तेव्हा राजा काका म्हणतो की बघ ना काय म्हणतात हे.
की ऑफिसमध्ये म्हणे तुमचा पैसा आहे आणि तुम्ही टॅक्स व्यवस्थित भरलेला नाही. त्याच वेळेला आकाश म्हणतो की अहो साहेब, असं काही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, असं आम्ही काही चुकीचं काम करणार नाही, तुम्ही चेक करा हवं तर तुम्हाला काहीच सापडणार नाही आहे. त्याच वेळेला आता समोर एक माणूस म्हणतो की साहेब, ही भिंत बघा, या भिंतीत मला काहीतरी जाणवत आहे. त्याच वेळेला आता लोंढेकर त्या भिंतीकडे बघतो आणि राजा काका म्हणतो की आकाश, हे सगळं काय आहे? नंतर भानुशाली आणि रागिनी बाहेर भेटतात आणि रागिनी म्हणते की एकदम वेल प्लॅन केलेला आहे तुम्ही, आकाशला अडकवण्याची पूर्ण तयारी केलेली आहे, आज तर आकाशला अरेस्ट होणारच आहे. तेव्हा भानुशाली म्हणतो की हो, तसं सगळं पेपर्सच मी रेडी केले होते, आकाशला काही करून मला अडकवायचंच होतं म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा रागिनी म्हणते की झालं, फायनली आपला बदला पूर्ण झाला, आता काय होणार तर आकाशला अरेस्ट होणार, त्याच्या हातातले सगळे जे काही अधिकार असणार ते निघणार आणि त्याला ऑफिसमध्ये आता काहीही किंमत उरणार नाही, तो आता राहणार जेलमध्ये खडी फोडत आणि सगळं वर्चस्व हे आता माझ्या हातात येणार असं ती म्हणत असते. त्याच वेळेला त्यावर भानुशाली म्हणतो की नाही, अजूनही बदला पूर्ण झालेला नाही, हा जो काही आपला आकाशचा बदला आहे ना तो मिक्स होता, पण जो खरा बदला आहे तो वेगळाच आहे. मला खरा बदला घेण्याची आनंद तेव्हाच होणार जेव्हा भूमी पूर्णपणे माझी होणार आणि जेव्हा माझं भूमीशी लग्न होणार त्याच वेळेला मी समजेन की आकाशवरचा माझा जो बदला होता तो पूर्ण झाला आणि त्यानंतरच मग मी शांत बसेन आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि रागिनी म्हणते की हो, तुमचं तेही अगदी योग्यच आहे, पण आपण तो बदला पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल तर पुढे टाकलेलं आहे ना, आणि ते तर खूप पाऊल मोठं आहे आपलं, बरोबर की नाही? तेव्हा भानुशाली म्हणतो की हो हो, हे पण पाऊल अगदी महत्त्वाचंच होतं आणि तेही पार पडलं, तेही अगदी महत्त्वाचंच आहे. आता पुढे जे काही गोष्टी घडतील त्या बघायला हव्यात. आणि नंतर ती म्हणते की भूमीला स्मृती परत येण्याचं ते काही चळ लागलं होतं ना आकाशला, ते पण आता बंद होईल, कारण आता भूमीला काहीच आठवणार नाही, कारण आकाश हा जेलमध्ये आहे, या टेन्शनमध्येच आता भूमी राहणार आणि तिला कशाची काही आठवण राहणार नाही. तर इथे आता भिंत फोडली जाते आणि त्या भिंतीमधून बॅगमध्ये पैसे भरले जात असतात. तेव्हा काही माणसं ते पैसे मोजून नोंद करत असतात. आकाश म्हणतो की नाही सर, माझं प्लीज ऐकून घ्या, हे पैसे वगैरे काही आमचे नाही आहेत, हे पैसे आम्ही नाही ठेवलेले आहेत, मला माहीत नाही ही कॅश इथे कशी काय आली. तेव्हा लगेच लोंढेकर आकाशला म्हणतो की मिस्टर, ही जी काही कॅश आहे ना ही तुमच्या प्रेमायसेसमध्ये सापडलेली आहे, तुमच्याच ऑफिसमध्ये, आणि तुम्ही असं कसं म्हणू शकता की ही कॅश तुमची नाही आहे म्हणून, हे तुमचेच पैसे आहेत. तेव्हा मग भूमी म्हणते की प्लीज असं बोलू नका, हा आकाश आहे माझा नवरा आहे आणि तो खूप प्रामाणिक आहे, तो कुणाचंही दोन पैशांचं देखील नुकसान करणार नाही, प्लीज विश्वास ठेवा. त्याच वेळेला आता तो म्हणतो की हे सगळं जे आहे ते विश्वासावर नाही तर पुराव्यांवर चालतं, तुमच्याकडे या कॅशबद्दल काही पुरावा वगैरे आहे तर तो मला दाखवा. तेव्हा आकाशचं तोंड बंद होऊन जातं आणि समोर आता काय करावं हे त्याला काही सुचत नाही, तो फक्त ते सगळं बघत असतो. आणि त्याच वेळेला आता इथे अभिजित म्हणतो की एक मिनिट, माझ्याशी जरा बोलता का तुम्ही लोंढेकर? तेव्हा ते म्हणतात की काय झालं? तेव्हा अभिजित म्हणतो की हवं ना, तर ही सगळी कॅश तुम्ही ठेवा आणि तुम्ही आणि तुमच्या टीममध्ये ही सगळी कंट्रीब्यूट करा आणि आता हे बाहेर कुठेही मीडियामध्ये किंवा काही जाणार नाही याची दक्षता आपण घेऊ. त्याच वेळेला तो ऑफिसर त्याचे कॉलर धरतो आणि म्हणतो की तू कोण आहेस? तेव्हा तो म्हणतो की मी अभिजित. तेव्हा लोंढेकर म्हणतो की लक्षात ठेव, तू मला काही लाच देण्याचा प्रयत्न करत आहेस का? लाच देण्याचा प्रयत्न केलास तर तुलाही आतमध्ये टाकेन, लक्षात ठेव. तेव्हा आता अभिजितला आकाश बाजूला करत म्हणतो की साहेब माफ करा, तो खरं तर माझ्यावरच्या प्रेमापोटी हे सगळं बोलला असेल, पण तुम्ही त्याला आता प्लीज माफ करा. आणि आकाशला आता सॉरी अभिजित म्हणतो. तेव्हा आकाश म्हणतो की सॉरी मला नाही, या साहेबांना म्हण. तेव्हा तो सॉरी बोलून बाजूला होतो. नंतर लोंढेकरला आकाश म्हणतो की खरंच माझा याच्याशी काही एक संबंध नाही. तेव्हा लोंढेकर म्हणतात की हे बघा, हे आता पेपर्स आहेत, याच्यावर तुम्हाला सही करायला पाहिजे की हे सगळे तुमच्या प्रेमायसेसमध्ये सापडलेत. तेव्हा आकाश म्हणतो की मला जर हे पेपर्स किंवा हे कॅश कुठून आले हे माहीत नाही तर मी कशी काय सही करणार यावर? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बघा, जर तुम्ही यावर सही केली नाही तर मी असं समजेन की आणखी तुमच्यावर एक कलम लावून तुम्ही या सगळ्या तक्रारींना वाव देत नाही असं एक कलम लावून तुम्हाला आत टाकण्यात येईल. त्याच वेळेला आता हे ऐकल्यानंतर आकाश हा गप्प बसतो आणि त्याला गपचूप आता त्या पेपर्सवर सही करावी लागते. आणि त्यानंतर मग आता भूमीला हे सगळं पाहून खूपच वाईट वाटत असतं. आकाश आता सगळ्या बाजूने अडकलेला असतो हे पाहून तिला खूपच त्रास होत असतो. आणि त्यानंतर आकाशला आता नाईलाजाने इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितल्यानंतर सही करावी लागते आणि मात्र भूमीचाही याच्यावर नाईलाज होतो. राजाराम, भूमी सगळेजण आकाशच्या बाजूने बोलायला तयार असतात, पण मात्र कोणीही त्यांचं ऐकून घेत नाही. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब येऊन आकाशला म्हणतात की तुमच्या ऑफिसमध्ये ही मालमत्ता सापडल्याबद्दल आणि तुम्ही टॅक्स न भरल्याबद्दल तुम्हाला अटक करण्यात येत आहे. तेव्हा आता आकाशच्या हातामध्ये बेड्या ठोकल्या जातात आणि हे सगळं पाहून सगळ्यांना खूपच त्रास होतो. मात्र अभिजितला या सगळ्याचा खूपच आनंद होत असतो. आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की चला मिस्टर आकाश. तेव्हा भूमी म्हणते की प्लीज असं करू नका, आकाशने काहीही केलेलं नाही आहे, त्याचे सगळे रेकॉर्ड क्लीन आहेत, त्याला कोणीतरी अडकवत आहे, प्लीज ऐका. पण कोणाही भूमीचं ऐकत नसतं. आणि त्याच वेळेला आता आकाश भूमी एकमेकांकडे बघत असतात. भूमी आकाशला म्हणते की आकाश तू काळजी करू नकोस. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो, तुम्हीही कोणी टेन्शन घेऊ नका अजिबात, आपण काहीही केलेलं नाही तर आपल्याला डर कशाला हवं, कर नाही त्याला डर कशाला, अजिबात काळजी करू नका, मी लवकरच इथून सुटेन असं आकाश म्हणतो. आणि भूमी त्याला म्हणते की हो आकाश, मी तुला इथे अडकूच देणार नाही, मला माहिती तू काहीही केलेलं नाही आहेस आणि मी लवकरात लवकर तुला इथून बाहेर काढेन हे मी तुला वचन देते असं ती आता रागातच म्हणते. आणि इन्स्पेक्टर साहेब आता आकाशला घेऊन चाललेले असतात. सगळं इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तिथून बाहेर पडतं आणि मग आता आकाशला घेऊन हवालदार निघालेला असतो. आणि आकाशला असं पाहून भूमीला खूपच वाईट वाटत असतं. भूमी म्हणते की आकाश मी कायम तुझ्यासोबत आहे, तुला काही होऊ देणार नाही. तेव्हा आता गाडीमध्ये बसलेला आकाश हा भूमीकडे बघत असतो आणि भूमी आता आकाशच्या गाडीच्या मागून मागून पळत पळत येत असते आणि म्हणत असते की आकाश, मी तुला काही होऊ देणार नाही, मी तुला लवकरात लवकर या सगळ्यातून नक्की सोडवेन असं म्हणत असताना तिथून अभिजित गालातल्या गालात हसत असतो आणि त्याला या सगळ्याचा खूपच आनंद होत असतो आणि भूमीला मात्र या सगळ्या प्रकरणामुळे खूपच जास्त चीड आलेली असते. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आजी म्हणत असते की भूमी, अगं काय झालंय बाळा, मला सांग तरी. तेव्हा भूमी म्हणते की आजी, आपल्या ऑफिसमध्ये अशी करोडोची मालमत्ता सापडलेली आहे आणि त्या सगळ्यांना वाटत आहे की ही मालमत्ता ही आकाशने आणि म्हणजेच आपणच ठेवलेली आहे, तेव्हा आकाशला अरेस्ट केली आहे असं म्हटल्यावर आता आजी म्हणते की बापरे, आता काय करायचं. तेव्हा भूमी देवी योगेश्वरीजवळ दिवा लावते आणि म्हणते की मला माहिती आहे आकाशने काहीच केलेले नाही, म्हणूनच आकाशला येत्या 2 दिवसामध्ये मी सोडवणार आहे. आकाशला अटक झाली आहे ना, पण पुढच्या 2 दिवसामध्ये मी त्याची सुटका करणार आहे. हे सगळं आता भूमी ही बोलून दाखवते आणि हे माझं आकाशला दिलेलं वचन आहे असंही म्हणते. तेव्हा रागिणी तिकडे येते आणि भूमीला पाहतच असते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.